काल अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती भ्याड हल्ला झाला होता आणि या घटनेचा राज्यभरातून तीव्र पडसाद उमटते, तीव्र ठिकाणी निषेध केला जातोय. माझ्यासोबत प्रवीणदादा गायकवाड आहेत. दादा, काय काय ह्याच्या पाठीमागे षडयंत्र असू शकते हल्ल्याच्या मागे?
जय जिजाऊ. काल अक्कलकोट येथे जन्मेजयराजे भोसले यांचा सत्कार माझ्या हस्ते होता. तिथल्या सामाजिक चळवळीचे कार्यकर्ते, शिक्षण संस्था आणि त्यांचं जे अन्नछत्राचं काम आहे त्या संबंधाने त्यांचा सत्कार होता आणि मी त्यांना यायचं कबूल केलं. स्वतः राजेंनी आग्रह धरला होता की माझ्या हस्ते तो सत्कार व्हावा. आता तिथं गेल्यानंतर तशा प्रकारचं काही स्वागत झालेलं मला दिसत नाही. सुरक्षितेचा विषय होता. कार्यक्रमाच्या ठिकाणी अगदी जन्मेजयराजे भोसलेंबरोबरच आम्ही पोहोचलो होतो. डॉक्टर शिवरत्न शेटे जे प्रमुख वक्ते होते ते तिथं पोहोचल्यानंतर फटाके वाजत होते, स्वागताचे वाजंत्री वाजत होती आणि अचानक हा प्रसंग घडला. माझ्या आणि माझ्या कार्यकर्त्यांच्या अंगावर काळं वंगण तेल टाकलं गेलं आणि माझ्या जीविताला धोका झाला. त्यांनी फार झटापटी केली, मारामारी केली आणि जी व्यक्ती पुढे आलेली आहे, पोलिसांनी अटक केलेली, ते दीपक काटे म्हणून आहेत. ते भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचे सरचिटणीस आहेत आणि ते शिवधर्म फाउंडेशन नावाने काम करतात असं ते सांगतात. त्यांचा जो मूळ मुद्दा आहे तो की संभाजी ब्रिगेड हे एकेरी नाव आहे संभाजी महाराजांचं आणि त्यांनी त्याचा अपमान होता. तर संभाजी ब्रिगेडला पंचवीस वर्ष होऊन गेलेले, छत्रपती संभाजी ब्रिगेड करा असं त्यांचा आग्रह आहे. परंतु प्रश्न असा आहे की ती कायदेशीर बाब आहे, म्हणजे धर्मदाय आयुक्ताकडे तशा प्रकारे आपल्याला अर्ज करावा लागतो. पण आम्ही ज्यावेळेस अर्ज केला असं लक्षात आलं की बाबा छत्रपती संभाजी ब्रिगेड नावाने सचिन कांबळे नावाच्या एका व्यक्तीने ती मुंबईमध्ये रजिस्टर केली आणि ते काम करतात सातत्याने. त्यांच्याशी एक तर बोलून ती आपल्याला घ्यायला लागेल ते नाव, किंवा मग काही त्याला त्याला प्रक्रिया करावं लागेल, त्यासाठी वेळ लागत होता. त्यांनी आमच्याशी दोन तीन वेळा बोलले होते. आम्ही त्यांना त्यातल्या तांत्रिक बाबी पण सांगितले, उदाहरणं पण सांगितले की बाबा कोल्हापूरचं पुन शिवाजी विद्यापीठ ते एकेरी उल्लेख आहे, त्याच्या बाबतीत पण छत्रपती शिवाजी महाराज असं करा, त्याचाही इतिहास आहे, तो विषय झाला. आपण अमोल कोल्हेंबरोबर स्वराज्य रक्षक संभाजी सिरियल सुरू केली होती, त्यावेळेसही अनेक संघटनांनी आक्षेप घेतले की बाबा छत्रपती नाव यायला पाहिजे, संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख होतो. तर असं एकेरी उल्लेख वगैरे आता आम्ही महापुरुषांच्या विचारानेच काम करतो. आम्ही सत्य इतिहासाचं सिरियल काढली
तुम्ही शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन जाताय, संभाजी ब्रिगेड त्याच्यावरती गेल्या अनेक वर्षापासून काम करतो, हा विचार कुठेतरी मारायचा दाबायचा प्रयत्न यातून होतोय?
नाही. भारतामध्ये जी राजकीय परिस्थिती दोन हजार चौदा पासून निर्माण झाली तर राज्यघटनेला धोका निर्माण झालेला आहे, लोकशाहीला धोका निर्माण झालेला आहे आणि उघड उघडपणे गांधीजींची हत्या करणाऱ्या गोडसेंचं समर्थन केलं जातं, सावरकरांच्या विचाराचे नाटकं, तर हे आहेच. तर हा विचार काय आहे तर पुरोगामी आणि प्रतिगामी विचार आहे. आता पुरोगामी आणि प्रतिगामी म्हणजे मनस्फूर्तीचा आणि राज्यघटनेचा विचार आहे. मनस्फूर्ती ही वर्णवर्चस्ववादी आहे, अधिकार नाकारणारी आहे आणि तिचं समर्थन करणारा हा विचार आहे प्रतिगामी विचार, ज्याला आपण हिंदुत्ववादी सुद्धा म्हणतो, ब्राह्मणवादी सुद्धा म्हणतो, ज्याला फुले शाहू आंबेडकरांच्या भाषेत मानायचं तर अभिजन विरुद्ध बहुजन अशा प्रकारचा तो विचार आहे.
आता आम्ही जी मांडणी करतोय सातत्याने ती म्हणजे राज्यघटनेला अभिप्रेत असलेली समता, बंधुता, न्याय आणि मानवतेची मूल्य. आता ती जी मांडणी आहे राज्यघटनेची तिलाच धोका निर्माण झालेला आहे. मी म्हणत नाहीये, राहुल गांधी सातत्याने राज्यघटनेची प्रत हातात ठेवूनच भाषण करतात. याचा अर्थ काय आहे तर या देशातली संपूर्ण राजकीय व्यवस्था एक अधिकारशाहीकडे जायला पाहिजे, एक निवडणूक झाली पाहिजे हे आग्रह आहे, एकच नेता मोदींसारखा असला पाहिजे हा आग्रह आहे. तर राजकीय परिस्थिती, सामाजिक परिस्थिती बघितली तर ती विचाराची लढाई, पुरोगामी आणि प्रतिगामी असा तो विषय आहे.
आता अशी चर्चा सुरू आहे की राष्ट्रीय सेवक संघाच्या बैठकीमध्ये बामसेफ आणि संभाजी ब्रिगेड यांच्या विचारा यांचे विचार दाबायचे, मारायचे किंवा त्यांना नष्ट करायचे असे काय आदेश दिलेले आहेत का?
नाही, माझी माहिती आहे की दोन पक्ष ज्यावेळेस फोडले तर त्यांचे एक प्रमुख मंत्री मला भेटले, त्यांनी मला सांगितलं की हे पक्ष फोडलेले नाही, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शिवसेना शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट हे आपल्याला गट दिसतात, पण हे दोन्ही पक्ष आता एकमेकाच्या विरोधात लढताना दिसतात.
असे काय आरोप होतात?
अजित पवार आणि sharad pawar हे एकमेकाच्या विरोधात लढतात आणि भारतीय जनता पार्टी मात्र सुरक्षित आहे, तिच्यावर कुणी कुणी आरोप करत नाही. आता हे आपापसात लढूनच संपतील असं त्यांचं धोरण आहे. आता दुसरा मुद्दा काय आहे की एवढं करून सुद्धा म्हणजे पक्ष फोडून सुद्धा एक सामाजिक ताकद आहे जी सातत्याने प्रबोधन करते. त्याच्यामध्ये बामसेफ आहे, मराठा सेवा संघ आहे, संभाजी ब्रिगेड आहे, वंचित बहुजन आघाडी आहे, अनेक असे सामाजिक राजकीय पक्ष आहेत की जे फुले शाहू आंबेडकर विचार, राज्यघटना, लोकशाही याच्यावर बोलते. तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने बामसेफ, मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेड ही संघाच्या नागपूरच्या एका मीटिंगमध्ये यांचा आता बंदोबस्त केला पाहिजे अशा प्रकारची मीटिंग झाल्याची मला गेल्या महिन्यापासून माहिती आहे. आता हे जे दीपक काटे आहेत, हे जे शिवधर्म प्रतिष्ठान नाव वापरतात, तर शिवधर्म कुणी काढला होता? शिवधर्म मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडनी काढला होता. आता हेच नाव वापरायचं म्हणजे शिवधर्म आणि संभाजी ब्रिगेड म्हणजे यांची आपापसात लढाई चालू आहे. दीपक काटे मराठा, प्रवीण गायकवाड मराठा यांची आपापसात लढाई चालली हे दाखवायचं. मात्र दीपक काटे यांच्यावर दहा गंभीर गुन्हे आहेत, ते गुन्हेगारी प्रवृत्तीचा विचार आहे आणि ते सरचिटणीस आहे भाजपचे. आणि माझ्या अंगावर ज्यावेळेस ते हल्ला करतात त्यांचा हेतू प्रामाणिक नव्हता. जे दाभोळकरांचं झालं, जे कलबुर्गींचं झालं, जे कॉम्रेड पानसरेंचं झालं, जे गौरी लंकेशचं झालं, हे कुठल्या काळामध्ये झालं? म्हणजे पुरोगामी विचारच नुसता संपवायचा नाही तर पुरोगामी विचार मांडणारे लोक, वक्ते, नेते हे सुद्धा संपवायचे, पण यांना हे कळत नाही.
म्हणजे भाजप करू भाजपच्या याच्यामध्ये हात असू शकतो.
शंभर टक्के भाजपचा हात आहे, कारण आता तो जो ज्यांनी माझ्यावर हल्ला केला ते आता निर्दोष मुक्त होते, त्याला काही कुठली जामीनची गरज नाहीये.
हो, कलम नाही त्यांच्यावर.
त्याला जी कलम लावायला पाहिजे म्हणजे तीनशे सात लावलं पाहिजे, तीनशे पंच्याण्णव लावलं पाहिजे, कारण तिथं मोबाईल गेले, चेन गेली, घड्याळ गेलेले, जी जी कलम लावली पाहिजे पोलीस काही सहकार्य करायला तयार नाहीये. आयोजकांबद्दलही संशय आहे, ज्या आयोजकांनी तिथं सहकार्य केलं पाहिजे त्याच्यानंतर निषेध नोंदवला पाहिजे. म्हणजे ठरवून एकदम योजना बनवून राजांचं नाव पुढं करून राजेंनी स्वतः निमंत्रण देऊन तिथं बहुजन समाजाच्या एका नेत्याची बदनामी हा हेतू नाहीये, तर हत्या हा प्रयत्न आहे. आणि असं आहे की महात्मा फुलेंवर पण अशा प्रकारचा हल्ला झाला होता, शाहू महाराजांवर झालेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांवर झालेला आहे. तर अशाने विचार संपत नाही, ही प्रवृत्तीला कळलं पाहिजे. ही एक विकृती, ही काही संस्कृती नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बावनकुळेंनी याचं स्टेटमेंट दिलं की भाजप त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा हात नाही किंवा त्याचं समर्थन आम्ही करत नाही, कारवाई करू, मात्र एक कारवाई करू असं म्हणतायत आणि दुसरीकडे मात्र गंभीर स्वरूपाचे कुठलेच गुन्हे दाखल नाही.
नाही नाही, मूळ मुद्दा आहे की बावनकुळेंचाच तिथं पोलीस चौकीमध्ये अक्कलकोटला फोन आला होता. आता दुसरी गोष्ट, नैतिक जबाबदारी ज्याला म्हणतो, भाजपचे प्रमुख नेते जे हे राजकारण सगळं खेळतात महाराष्ट्रामध्ये, ते देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत. ही नैतिक जबाबदारी त्यांची आहे. ते बहुजन समाजाच्या जीवावर राजकारण करतात आणि बहुजन समाजाचेच नेते संपवायचा प्रयत्न करतात. माझा आरोप नाहीये, माझं मत असं आहे की लोकशाहीमध्ये एक नैतिकता असते आणि आपल्याच पक्षाचा कार्यकर्ता आहे दीपक काटे, स्वतः लिहितात ते कोण आहेत, ते सरचिटणीस भाजप युवा मोर्चाचे. आता ते गोळ घालतात की शिवधर्म प्रतिष्ठान, शिवधर्म प्रतिष्ठानचे कार्यकर्ते किती, लोक किती आणि मागणी काय, तर छत्रपती नाव असलं पाहिजे आणि त्यांनी अपमान अपमान अपमान, असा मान अपमान होत नसतो. परंतु काहीतरी छोटंसं निमित्त पुढे करायचं आणि हल्ले करायचे परस्पर, अशा छोट्या छोट्या टोळ्या बनवायचे, छोट्या छोट्या संघटना बनवायचे, हे संघाने पूर्वीपासून केलेले आहे आणि हे भाजपच्या रणनीतीचा भाग
आता तुमची सरकारकडे काय मागणी असणार आहे आणि आपलं पुढचं संभाजी ब्रिगेडचं काय धोरण असणार आहे या सगळ्या घटनेनंतर?
आहे. संभाजी ब्रिगेडचं धोरण ठरलेलं आहे, त्याचा पूर्व इतिहास सगळ्यांना माहीत आहे. शासनाकडून माझी कुठलीही अपेक्षा नाहीये, कारण शासनामध्ये असलेले देवेंद्र फडणवीस हेच करते करविते आहेत ह्याचे सगळ्या राजकारणाचे आणि परिस्थितीचे. अजितदादा आणि एकनाथ शिंदे हे जरी मराठा असले तरी पण त्यांच्याकडून माझ्या अपेक्षा उरलेले नाहीये, कारण ते भाजपच्या अधीन गेलेले आहेत. त्यामुळं आता मला अपेक्षा आहे बहुजन समाजाकडून, लोक चळवळीची अपेक्षा आहे. जसं की कुठलाही नेता नसताना मराठा क्रांती मोर्चे निघाले, बहुजन क्रांती मोर्चे निघाले, लाखोच्या संख्येने लोक रस्त्यावर आले आणि त्यांनी या व्यवस्थेला जुगारलेलं आहे. जसं बांगलादेशमध्ये राज्यकर्ते नाकारले, पळून जायला लागलं त्यांना, जसं श्रीलंकेमध्ये झालं, जसं पाकिस्तानमध्ये झालं, अशी विकृत परिस्थिती महाराष्ट्रामध्ये. मी फक्त एक निमित्त आहे, पण मी तुम्हाला सांगतो ही शेवटाची सुरुवात आहे.
म्हणजे मोठ्या प्रमाणात आंदोलन होईल महाराष्ट्रामध्ये आता.
नाही, आता लोक ठरवतील. हे बघा, संभाजी ब्रिगेड तिच्या पद्धतीने काम करेल का, क्रिया प्रतिक्रिया जरूर होणार आहे.
पण लोकांना जर लोकशाही टिकवायची असेल, कारण त्यांच्या मताची चोरी झालेली, राहुल गांधी सांगतायत, पुराव्यानिशी सांगतायत, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर सांगतायत, पुराव्यानिशी सांगतायत, सत्तर लाख मतं पाच न वाजल्यानंतर झाली, ती गेली कुठं, कशी झाली, म्हणजे हे जे निवडणूक आहे ती संशयास्पद आहे. ज्याला आपण मत दिले त्याला जात नाही, हे ईव्हीएम बद्दल संशय, म्हणजे इथं पारदर्शक लोकशाही नाहीये, निवडणूक यंत्रणा नाहीये, लोकांच्या मताची चोरी जात होते, म्हणजे अधिकाराची चोरी होते. खिशातनं थोडे पैसे गेले तर आपण अस्वस्थ होतो. आपलं मत पुढचे पाच वर्ष आपल्याला न्याय देणाऱ्या सरकार आणण्यासाठी आहे, त्याची चोरी झाली. या गोष्टीची ज्या दिवशी बहुजन समाजातल्या बहुसंख्य लोकांमध्ये जाणीव होईल, आणि हे जे आता सरकार आहे महाआघाडीचं सरकार, हे भारतीय जनता पार्टीचं नाहीये. ते भारतीय जनता पार्टीने कशासाठी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना बरोबर घेतलं, तर सत्तेत येण्यासाठी टक्का त्यांना पूर्ण होत नव्हता. हे कडगुळ बनवलेले, एक ना एक दिवस बहुजन समाज जागा होईल, तो लोकशाहीसाठी आणि राज्यघटनेच्या तत्वासाठी रस्त्यावर येईल. मला आता भविष्यामध्ये कुठलाही नेत्याकडून अपेक्षा नाही, सरकारकडून अपेक्षा नाही, समाज संघटित होऊन अशा प्रकारची व्यवस्था तयार करेल की हे सरकारवर अशी वाईट परिस्थिती येईल, मी तुम्हाला सांगतो. कारण हा ही फक्त सुरुवात आहे. आज माझ्यावर झालं, उद्या वामन मेश्रामांवर होईल, परवा जानकरांवर होईल, सदाभाऊवर होतो. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की पहिल्यांदा चौदात सत्तेत येण्यासाठी
म्हणजे मराठा समाजाचे जे काही बहुजन समाजाचे नेते आहेत यांना टार्गेट केलं जाते भाजपकडून.
शंभर टक्के केलं जातं. भाजपचं धोरणच असं आहे की मनुस्मृतीला मान्य असलेला वैदिक हिंदू धर्म प्रस्थापित करायचा, हिंदू राष्ट्र निर्माण करायचं आहे. आता हे त्यांच्या संघाच्या प्रमुखांनी लिहिलेलं आहे, माझा तर सगळ्या विषयाचा अभ्यास आहे. आणि त्यांचा जर धोरण आणि हेतू आहे, जी शंभर वर्ष काम करतीये आर एस एस एका विचारासाठी, ती सत्तेत आल्यानंतर ती ती विचारधारा लादणार नाही तुमच्यावर, असं कसं? तात्पुरते तडजोडी करतील ते, पण तो अंतिम उद्देश जो आहे, त्यांनी कधीही तिरंगा स्वीकारला नव्हता, पण आता ते नावाच पुरतं करतात ते. त्यांनी राज्यघटना कधी स्वीकारली, पण पूर्ण बहुमत, पाचवी बहुमत, चारशे पार हा जो आकडा होता, चारशे पार झाले असते तर राज्यघटना बदलायला त्यांना सहज सोपं होतं, दोन तृतीयांश बहुमत होतं. तर हे ज्यांना लोकशाही पाहिजे, ज्यांना राज्यघटना पाहिजे, ज्यांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम आहे, महात्मा फुलेंवर आहे, शाहू महाराजांवर आहे, शिवाजी महाराजांवर आहे, ती जनता संघटित होऊन ही लोकशाही आणि राज्यघटना वाचवेल.
हे होते प्रवीणदादा गायकवाड. खरं तर या घटनेचा तीव्र शब्दामध्ये त्यांनी निषेध केलेला आहे आणि एकूणच सरकारच्या विरोधात आता लोक रस्त्यावर उतरतील असा विश्वास देखील त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे.